ओ ओ ओ.
आज इमेज हॉलिडेज अकोल्याच्या वतीने महाकुंभ प्रयागराज या ठिकाणी आमची दुसरी बस या ठिकाणी आज रवाना होत आहे. आज आनंद होत आहे की आमची पहिली बस जी आहे ती संगमनेर या ठिकाणून रवाना झाली आणि अगदी सुखरूप स्नान करून अं, महाकुंभामध्ये स्नान करून प्रयागराज या ठिकाणी परवा दिवशी आली आणि दुसरे जे आहे ते आज बस आम्ही रवाना करत आहोत. आणि जी पहिली बस जाऊन आली, अगदी आनंदामध्ये सर्वांना स्नान करता आलं आणि ह्या यात्रेचा आनंद घे अं, घेता आला. एकशे चौवेचाळीस वर्षातून जो क- प्रयागराज या ठिकाणी जो कुंभमेळा होतोय, आम्ही खरंच अ, सर्वजण भाग्यशाली आहोत की आम्हाला या कुंभामध्ये सहभागी होता आलं आणि याचा स्नान आम्ही सर्वजण घेत आहोत. दुसरा आनंद आम्हाला असा होतोय, श्री श्री रविशंकर यांचे अं, जे सेवेकरी आहे तेही आमच्याबरोबर अ, म्हणजे आमच्याबरोबर आहे, शिष्य आमच्याबरोबर आहे आणि त्या त्यांच्या आनंद त्यांच्याबरोबर असल्यामुळे आमचा आनंद हा द्विगुणित होत आहे. कुठेतरी आमचा दुर्ग शर शर्करा योग आम्ही समजतो आणि इमेज हॉलिडेजच्या माध्यमातून अनेक सहली आम्ही आयोजित करत असतो. ही जी सहल आहे ही सर्वांच्या अं, सगळ्यांच्या सानिध्यातून आज ही पूर्णत्वास आम्ही नेत आहोत. धन्यवाद.
आमचे मित्र हरिभाऊजी फाफाळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयागराज महाकुंभ मेळाव्यासाठी अकोल्यातून भाविक रवाना होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहिलोय. खरं तर हरिभाऊंच्या माध्यमातून अनेक यात्रा या akole तालुक्यामध्ये होत असतात. केदारनाथ, बद्रीनाथ, चित्रकूट पर्वत, वैष्णोदेवी यात्रा होत असतात, परंतु ही प्रयागराज यात्रा महाकुंभच्या धर्तीवर या ठिकाणी सर्व भाविक रवाना होत आहे. या सर्व भाविकांना akole तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर लहामटे साहेबांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो व यांची यात्रा निश्चितपणे चांगली पार पाडावी अशी या ठिकाणी अगस्ती चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
हा, जय गुरुदेव. आज या ठिकाणी खरंच आनंदाची गोष्ट आहे की ह्या अगस्ती ऋषींच्या पावनभूमीमधून आम्हाला या कुंभमेळ्यापर्यंत घेऊन जा जाण्याचा योग अ, इमेज हॉलिडेच्या वतीने आलेला आहे. आमचं भाग्य असं आहे अकोलेकरांचं की ह्या पंचक्रोशीमधल्या सर्व सर्व लोकांना सुखरूप नेण्याचं काम हे इमेज हॉलिडेच्या माध्यमातून होतंय, हे खरोखरीच भाग्य आहे. आज पहिली बॅच त्यांची जाऊन आलेली आहे आणि त्यांचा आनंद पाहून आम्हालाही आनंद होतोय की आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हे सुखरूपपणे प्रवास करणार आहोत.
आता हा प्रवास जो आहे तर खरोखर आमच्या भाग्यामध्ये, आमच्या जीवनाचं हे भाग्य म्हणावं लागेल, कारण इतक्या वर्षानंतर येणारी जी पर्वणी आहे त्या पर्वणीसाठी आम्ही जात आहोत आणि पूर्ण जगातून या ठिकाणी सर्वजण येत आहेत आणि त्यामध्ये आम्हाला हे भाग्य देण्याचं काम इमेज हॉलिडेंनी दिलेलं आहे. खरोखरीच त्यांचं फार ऋण आहे. अशाच उत्तरोत्तर त्यांच्याकडनं यात्रांचं आयोजन व्हावं आणि आम्हाला त्याचा सहभाग घेता यावा हीच विनंती आहे आणि ह्या यात्रेसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा पुन्हा यात्रेचा योग यावो त्यांच्याबरोबर हीच मनोकामना व्यक्त करतो. जय गुरुदेव.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.